निर्धार विकासाचा, संकल्प विजयाचा. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. साकोली सेंदूरवाफा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. साकोली शेंदूरवाफा नगर परिषद प्रभाग क्रमांक 1 नगरसेवक पदाचे अधिकृत अपक्ष उमेदवार सौ निर्मलाताई एकनाथ लंजे यांची निशाणी आहे नगारा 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 नगारा. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त सौ निर्मलाताई एकनाथ लंजे या अपक्ष उमेदवाराला.
मी रात्रीचा दिसानी दिसताची रात सर्व समाजामध्ये रमिक्सा. आता उडवून टाका गुलाल, यंदा बहुमत आपलंच फिक्स आहे. आता उडवून टाका गुलाल, यंदा बहुमत आपलंच फिक्स आहे.
मतदार बंधू आणि भगिनींनो, विकासाचा एकच नारा, पक्षापेक्षा अपक्ष बरा. मतदार बंधू आणि भगिनींनो, विकासाचा एकच नारा, पक्षापेक्षा अपक्ष बरा. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, वार्ड क्रमांक 1 नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार सौ निर्मलाताई एकनाथ लंजे यांची निशाणी आहे नगारा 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 नगारा. मतदार बंधू आणि भगिनींनो, शहराच्या विकासासाठी नगर परिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची जाणीव आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या.
पडू दे ठिणगी, लागू दे वणवा, आई चरून फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हिरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.
आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही. जनशक्तीने धनशक्ती विरुद्ध उभा केलेला हा लढा आहे.
साकोली शेंदूरवाफा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी वार्ड क्रमांक 1 चे नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार सौ निर्मलाताई एकनाथ लंजे यांच्या नगारा या निशाणीसमोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. संधी अनुभवी नेतृत्वाला, शहराच्या सर्वांगीण विकासाला.
मान आता मैदान सोडायचं नाही, ए अनबान शान प्रतिष्ठेचा मान आता मैदान सोडायचं नाही. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. हे विजयी होणार निवडून येणार होऊ द्या किती भिकाय. आता विजयी होणार निवडून येणार होऊ द्या किती भिकाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा.
निर्धार विकासाचा, संकल्प विजयाचा. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. साकोली सेंदूरवाफा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. साकोली शेंदूरवाफा नगर परिषद प्रभाग क्रमांक 1 नगरसेवक पदाचे अधिकृत अपक्ष उमेदवार सौ निर्मलाताई एकनाथ लंजे यांची निशाणी आहे नगारा, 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 नगारा. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त सौ निर्मलाताई एकनाथ लंजे या अपक्ष उमेदवारालाच.
मी रात्रीचा दिसानी दिसाची रात सर्व समाजामध्ये रमिक्सा. आता उडवून टाका गुलाल, यंदा बहुमत आपलंच फिक्स आहे. आता उडवून टाका गुलाल, यंदा बहुमत आपलंच फिक्स आहे.
मतदार बंधू आणि भगिनींनो, विकासाचा एकच नारा, पक्षापेक्षा अपक्ष बरा. मतदार बंधू आणि भगिनींनो, विकासाचा एकच नारा, पक्षापेक्षा अपक्ष बरा. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, वार्ड क्रमांक 1 नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार सौ निर्मलाताई एकनाथ लंजे यांची निशाणी आहे नगारा, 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 नगारा. मतदार बंधू आणि भगिनींनो, शहराच्या विकासासाठी नगर परिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची जाणीव आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या.
पडू दे ठिणगी लागू दे जानवा आई चरुण फेड तू, अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हिरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.
आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही. जनशक्तीने धनशक्ती विरुद्ध उभा केलेला हा लढा आहे. साकोली शेंदूरवाफा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी वार्ड क्रमांक 1 चे नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार सौ निर्मलाताई एकनाथ लंजे यांच्या नगारा या निशाणीसमोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. संधी अनुभवी नेतृत्वाला, शहराच्या सर्वांगीण विकासाला.
मैदान सोडायचं नाही, ए अनबान शान प्रतिष्ठेचा मान, आता मैदान सोडायचं नाही. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. हे विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भिकाय. आता विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भिकाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा.